आई कुठे काय करते या मालिकेत वीस डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत, कांचन अरुंधतीच्या घरी जाऊन सांगते, मला यश आणि आरोहीचं नातं मान्य नाही, त्यांचं लग्न होऊ शकत नाही. तर यश आजीला म्हणतो, पण आजी आमचं एकमेकांवर प्रेम आहे. कांचन त्याला म्हणते, एकमेकांवर दया दाखवून कधीच प्रेम होऊ शकत नाही. पण अरुंधती त्यांना म्हणते, मी त्यांचं लग्न लावून देणार. तर कांचन तिला खळसावून म्हणते, मग त्यांना तू तुझ्या घरी ठेव, त्यांना देशमुखवाड्यात प्रवेश नाही. तसंही तू काही नाती तोडली आहेसच, आता हे नातं पण तोडून टाक. असं बोलून कांचन तिच्या मनातील राग व्यक्त करते. यश आणि आरोहीचं लग्न होईल का, की यात सुद्धा काही अडचणी येतील? त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.